राजकारण बोलत नाहीये, मी वस्तुस्थिती बोलायला आलोय. बारामतीमध्ये काय निकाल लागला लोकसभेला तो आपण पाहिला, आता विधानसभेला काय लागेल तो दिसेल आपल्याला. पण माझं म्हणणं एवढंच आहे की इथल्या स्थानिक लोकांना भूलथापांना बळी पडता नये याची दक्षता घ्यावी लागेल. कारण असं म्हटलं जातं, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. म्हणजे इतका आपला भोळा माणूस आहे की जो सोयीस्कररित्या विसरतो. या जिल्ह्याला केंद्रात आणखी राज्यात 2 मंत्री मिळाले होते जे उद्योग खात्याचे मंत्री होते. मला वाटलं मोठे उद्योग येतील, मला थोडं वाटलं की पाईपलाईनमध्ये असं पाणी असतं, परंतु लांब असेल 1 किलोमीटरवर तर पाणी बाहेर पडायला वेळ लागतो, येईल थोड्या वेळात येईल थोड्या वेळात येईल करता करता असं काहीही घडलेलं नाही. रोजगाराच्या संध्या काही उपलब्ध झालेल्या नाही. MIDC पासून अनेक गोष्टी, मी डिटेलमध्ये आता जाऊ इच्छित नाही, तो वेळ नाही आहे. फक्त एवढंच मी सांगेन की ज्या वेळेला 4 मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये होते विधानसभेचे डिलिमिटेशनच्या अगोदर, त्यावेळेला सगळ्यात पहिली मागणी करणारा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः, वकील साहेब, आमचे सगळे इथे बसलेले कार्यकर्ते आम्ही असे होतो, राणेसाहेब आमच्या पक्षात असताना की राणेसाहेब आम्हाला विधानसभेचा आमदार नाही आहे आमच्या पक्षाला, त्यामुळे तुम्ही काय करा की आम्हाला विधान परिषदेचे आमदार असलेल्या राजन तेलींना पालकत्व आमचं घ्यायला सांगा पक्षाचं. आणि त्यांनी तसं ते मान्य केलं. त्यावेळेला परकी दिसले नाहीत राजन तेली, आणि राजन तेली इथे आले, त्यांनी लोकांशी संपर्क साधला, काँग्रेस सकट त्यावेळेचे जे काय कार्यकर्ते होते त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यातून मग कदाचित त्यांना वाटलं असावं असं माझं मत झालंय की कणकवलीपेक्षा माझं कार्यक्षेत्र हे सावंतवाडीत जास्त आहे. त्यांनी ते कामं केली आहेत. त्याची आता पुस्तिका काढणे बिडणे हे प्रकार हल्ली सुरू झालेले आहेत, मी गेले अनेक वर्ष बघतोय, तसं काय त्यांनी केलं असेल असं मला माहीत नाही, परंतु कामं केली आहेत तेवढं खरं. कामं केली म्हणण्यापेक्षा मगाशीच मी डी.एडचा एक उल्लेख केला. डी.एडच्या आंदोलनाला सगळ्यात पहिली व्यक्ती पोहोचली असेल तर राजन तेली. त्यावेळी ते सत्ताधारी पक्षाचे अध्यक्ष होते, परंतु त्यांना काय अडचणी आल्या असतील त्याच्यातनं उद्विग्नतेने त्यांनी काय बोलले बिलले हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तुम्हीच त्याला प्रसिद्धी दिली होती सगळ्यांनी मिळून. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आत्ता राजन तेलींना जर संधी या ठिकाणी जनतेने दिली आणि जनता देणारच याविषयी मी सुद्धा ठाम आहे. आल्यापासून मी गेले 4 दिवस माहिती घेतोय, कारण मला फिजिकली स्वतःला फिरता येत नाहीये, फिजिकली मला फिरता येत नाही, परंतु कार्यकर्त्यांचं आणि लोकांचं असं मत आहे की लोकांना आता बदल हवा. काय केलं आहे, काय केलं नाही याच्यापेक्षा लोकांना आता बदल हवा आणि तो बदल का अपेक्षित आहे हे मी तरी सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. मगाशी म्हटलं तसं परत फक्त एका वाक्यातच सांगेन, ज्याचा उल्लेख करता येईल, उल्लेखनीय काम असं कुठलंही काम गेल्या 15 वर्षात आमदारांकडून किंवा आमदारांना संधी मिळालेल्या मंत्रिपदाकडून झालेलं दिसलं नाही. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत तशाच आहेत. मला आठवतात ते दिवस, मी ज्यावेळेला पदाधिकारी म्हणून जिल्हा परिषदचं काम करत होतो.